नमस्कार, मी प्रगती, PRAGATIS RECIPE TADKAमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण बनवतोय अगदी मस्त अशी झणझणीत नाही म्हणता येणार, कारण याला आपण काश्मीरी लाल मिरची पावडर वापरलेली आहे, पण चटपटी तर नक्कीच ही भाजी बनते. तर ही जरी चटपटीत असली तर याला आपण कांदा लसूणचा अजिबात वापर करणार नाही आहोत. तर तुम्ही पाहू शकता अगदी कांदा लसूण न वापरता किंवा कोणतंही वाटण न करता मस्त चटपटीत अशी ही बटाट्याची भाजी झटकेपट अशी बनवून तयार होते. आणि ही भाजी तुम्ही चपाती, नान, रोटी, तंदुरी रोटी कशासोबतही खाऊ शकता, फार सुंदर लागते. तर इथे आपण रेसिपीला सुरुवात करतोय. बटाटे घेतलेले आहेत मोठे मोठे 4 उकडून, एक 4 टोमॅटो बारीक असे कट करून घेतलेले आहेत, एक 1.5 इंच एवढा अद्रक खिसून घेतलेला आहे किंवा ठेचून घ्यायचं, अगदी बारीक अशा हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत, 4 हिरव्या मिरच्या मी अशाच घेतलेल्या आहेत. अर्धा चमचा इथे जिरा पावडर घेतलेला आहे, 1 ते 1.5 चमचा काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे. इथे आपण कसुरी मेथी घेतोय आणि इथे धना जिरा पावडर आणि गरम मसाला घेतलेला आहे 1 चमचा. तर इथे आपण मसाला बनवण्यासाठी घेतोय 1 चमचा बडीशेप, 1 चमचा जिरा आणि 1 चमचा धणे. तर सुरुवातीला आपण हे धना, जिरा आणि बडीशेप जे घेतलेलं आहे ते अशा प्रकारे खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचं आहे. अगदी साधी सोपी recipe आहे, पण हे ठेचायचं सुद्धा आहे ते अगदी बारीक नाही, थोडंसं जाडसरच ठेचायचं आहे, तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे जर असेल तर ते भाजीमध्ये फार छान लागतं. तर इथे सुरुवातीला आपण 2 चमचे तूप घालूया आणि त्याच्यामध्ये साधारण एक 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल आणि तूप दोन्ही यूज करतोय. 2 तेजपत्ता, एक इथे आपण काळी वेलची असते ती घेतलेली आहे, 3-4 लवंग आणि 3-4 काळी मिरी. हे सर्व आपल्याला तेलावर छान परतून एक अर्धा चमचा एवढं हिंग घालायचं आहे. हिंग तर ह्या भाजीमध्ये जास्त यूज करायचा आहे. त्यानंतर आपण जो धना जिरा बडीशेप ठेचलेला आहे ते घालायचं आहे. त्यानंतर जे अद्रक आपण खिसून घेतलेलं आहे, खिसून किंवा ठेचून घेऊ शकतो. त्यानंतर अगदी बारीक अशी मिरची कट केलेली आहे. आपला पोहे खायचा चमचा असतो त्याने एक साधारण 1.5 चमचा एवढा होईल, म्हणजे एक 2-3 मिरच्या आपण इथे बारीक कट करून घेतलेल्या आहेत, त्याही घालायच्या. आणि आता हे छान असं परतवून घ्यायचं आहे. तर काळी वेलची जी आहे, मोठी वेलची, ती तर आपल्याला घालायचीच आहे. छान असं परतून झाल्याच्या नंतर आपण इथे काश्मीरी लाल मिरची पावडर वापरतोय, 1.5 चमचा घेतलेला आहे, तोही घालायचा आहे. आणि छान परतवून झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपण इथे स्लायसेसमध्ये कट केले टोमॅटो आहेत ते घालायचे आहेत. तर टोमॅटो शक्य होईल तर लालसर असे घ्यायचे, त्यामुळे भाजीला कलर फार छान येतो आणि थोडेसे आंबट गोड असे चवीला असतात, त्यामुळे भाजीला टेस्टही फार सुंदर येते. तर आता हे टोमॅटो आणि बाकी सर्व मसाले छान असे शिजण्यासाठी आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ घालूया आणि मीठ घालून याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यामुळे हे टोमॅटो अगदी मस्त मऊसर शिजतील. तर अगदी थोडं पाव ग्लासच मी इथे पाणी म्हणजे एक साधारण एक 4-5 चमचे पाणी घातलेलं आहे. आता झाकण ठेवून हे 5 ते 6 मिनिट छान शिजवून घेऊ. एक 5 ते 6 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता अगदी टोमॅटो सर्व एकजीव झालेला आहे, अगदी सर्व मस्त असं शिजलेलं आहे आणि एवढी छान ही ग्रेव्ही दिसत आहे, म्हणजे विना मसाला विना कांदा लसणाची ग्रेव्ही अगदी फार सुंदर दिसते. तर या स्टेपला याच्यामध्ये घालायचं आहे 1 छोटा चमचा हळद आणि एक 4 ते 5 हिरवी मिरची घालायची आहे. तर हिरवी मिरची अशीच घातली तर त्याचा फ्लेवर ह्या भाजीला फार सुंदर येतो, म्हणून आपण हे सर्व मसाले शिजल्यावर त्याच्यामध्ये हिरवी मिरची घातली. झाकण ठेवून 1-2 मिनिटासाठी फक्त आपल्याला हा मसाला परत एकदा शिजवून घ्यायचा आहे. आपण याच्यामध्ये हळद घातली होती त्यासाठी. आता हे छान असं शिजलेलं आहे. आता याच्यात घालूया गरम मसाला 1 टेबलस्पून आणि अर्धा चमचा इथे जिरा पावडर, अर्धा चमचा काळी मिरी पावडर, 1 चमचा कसुरी मेथी आणि आता हे सर्व आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी छान खमंग असा फ्लेवर सुटतो जेव्हा हे सर्व मसाले आपण परतून घेतो तेव्हा या भाजीची टेस्टच अगदी वेगळी होते, कारण याच्यामध्ये जे गरम मसाल्याचं प्रमाण आहे ते अगदी मस्त बेताचं सर्व अगदी बॅलन्स करून घातलेलं आहे, त्यामुळे फार सुंदर असं टेस्टी भाजी बनवून तयार होते. आता जे उकडलेले बटाटे आहेत ते हाताच्या साहाय्याने अशा प्रकारे थोडे थोडे मोठे मोठे तुकडे असं करून आपल्याला ह्या सर्व मसाल्यामध्ये ह्या ग्रेव्हीमध्ये घालून घ्यायचे आहेत. चिरून न घेता अशा प्रकारे जसं आपण बटाटा वड्यासाठी बटाटे चुरतो त्याप्रमाणे थोडेसे जाडसर असे तुकडे राहिले पाहिजेत, अशा प्रकारे तोडून तोडून आपल्याला हे बटाटे घालायचे आहेत. आणि आता सर्व मसाला जो आहे तो या बटाट्यामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. एखाद मिनिटामध्ये सर्व बटाटा छान असा या भाजीमध्ये म्हणजे या ग्रेव्हीमध्ये मिक्स होतो. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे गरम पाणी, कारण आपल्याला याची छान अशी रस्सा भाजी बनवायची आहे. तर गरम पाणी घालायचं, कारण कोणतीही भाजी जेव्हा आपण रेडी झाल्याच्यानंतर ग्रेव्ही रेडी झाल्यावर पाणी घालतो कोणत्याही भाजीमध्ये, रस्सा भाजीमध्ये, तेव्हा गरम पाणीच घालायचं, त्यामुळे त्याचा फोडणीचा जो फ्लेवर आहे तो तसा तसा बनून राहतो. तर आता छान असे पाणी मी घालून घेतलेलं, साधारण 1 ते 1.5 ग्लास मी पाणी घातलेलं आहे. एक 4 ते 5 माणसांना पुरेल एवढी भाजी बनून तयार होते. पाणी घालून झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक सिक्रेट इंग्रेडियंट्स घालायचा आहे, तो म्हणजे आमचूर पावडर. आमचूर पावडर लास्टला घातल्यामुळे त्याची टेस्ट फार सुंदर या भाजीला येते. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि झाकण ठेवून साधारण एक 2 ते 3 मिनिट फक्त आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, कारण आपण याच्यातले मसाले, बटाटे सर्व अगदी शिजवून घेतलेलं आहे, त्यामुळे भाजीला शिजायला फारसा वेळ लागत नाही. तर एक 2 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता मस्त तर्रीदार बटाट्याची रस्सा भाजी मस्त झणझणीत आणि चमचमीत, म्हणजे झणझणीत म्हणता येणार नाही कारण आपण काश्मीरी लाल तिखट वापरलेलं आहे, त्यामुळे कलर तर फार सुंदर आलेला आहे पण टेस्ट ही त्याच्यापेक्षा अप्रतिम होते. तर अशा प्रकारे ही बटाट्याची भाजी मी सर्व करून घेतलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता अगदी मस्त चमचमीत दिसत आहे. ती थोडीशी वेगळी recipe आणि घरी असलेल्या आपल्या किचनमध्ये असलेल्या गरम मसाल्यामध्ये थोडंसं इकडे तिकडे ट्विस्ट करून हा मी मसाला बनवून त्याची मस्त फ्लेवरफुल अशी भाजी बनवलेली आहे. आणि प्लस पॉईंट म्हणजे याच्यामध्ये आपण कांदा आणि लसूणही वापरलेला नाही, तरीही भाजी फार सुंदर लागते. एकदा नक्की बनवून पहा आणि तुम्हाला माझी recipe कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही माझ्या चॅनलला जरी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून अशा प्रकारच्या नवीन नवीन recipe जेव्हा मी अपलोड करत असते तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर पुन्हा भेटूया अशाच एका मस्त चमचमीत रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.